नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग पंधरा पाहिले आहेत. आज आपण सोळावा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. देविका, I am sorry. मी तुला आता जे काही सांगणार आहे त्यामुळे तुला खूप त्रास होईल, पण माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नाही आहे. जर मी आता सांगायला उशीर केला तर सगळंच हातातून निघून जाईल. तो तिच्याकडे न पाहतच म्हणाला. अरे एवढं काय सांगायचं आहे बरं तुला? ए पण तू असं मला रूममध्ये का घेऊन आलास? बरं रोमॅन्टिक पण झालास की काय आता? तिने हसत दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकत विचारलं. देविका यार, कधीतरी सिरियस विषयही समजून घे आणि फालतू जोक्स करणं बंद कर. त्याने तिचे हात दूर केले. बरं बरं सॉरी, सांग, नाही हसत आता. तो काही बोलणार तितक्यात तिथे विराजची आई सुलभाने दरवाजात उभं राहून आवाज दिला. काय रे विराज, बोलत होते ना मी तिच्याशी, असं का घेऊन आलास तिला रूममध्ये? अजून तुमची एंगेजमेंट पण झाली नाही, आठवण आहे ना दोघांना? आईने हसत विचारलं. देविकाने लाजत मान खाली घातली. अगं आई, तसं काहीच नाही, काहीतरी बोलायचं होतं महत्त्वाचं, म्हणून घेऊन आलो तिला. जाऊ दे तुझं, नंतर बोल, आधी मला तिच्याशी बोलायचंय. आई तिला हाताला धरून घेऊन गेली. विराज तसाच हताश होऊन उभा होता. सॉरी हं, असं तुला मधूनच घेऊन आले इथे. अहो ठीक आहे मम्मा, त्यात काय सॉरी? ए तू मम्मा वगैरे म्हणू नकोस हं, मला नाही आवडत. आई म्हण. बरं आई बोला. ती त्यांच्या हातावरचा तिचा हात काढत म्हणाली. हे बघ देविका, आता परवा तुमचा साखरपुडा होणार, मग काही दिवसांनी लग्न होणार. सगळं तुमच्या मनासारखं होतंय आणि आमच्याही. फक्त. फक्त काय? माझा विराज तसा मनाने खूप चांगला आहे, हळवा आहे, पण तो खूप एकटा एकटा राहतो. कधी मनातलं कोणाशी बोलत नाही, कधी मनापासून हसत नाही. म्हणजे त्याचं आयुष्य म्हणजे फक्त त्याचं काम एवढंच वाटतं त्याला.
हो, बरोबर बोलताय तुम्ही. तुलाही कळलं ना त्याचा स्वभाव? तुला पण वाईट वाटत असेल ना? तो कधी तुझ्याशी मन मोकळं बोलत नाही, कधी फिरायला घेऊन जात नाही. पण तो तसाच आहे अगदी लहानपणापासून. कधी मित्रांमध्येही रुळला नाही. आम्ही दोघेही एवढे बोलको आणि आमचा मुलगा असा शांत शांत. आम्ही तर खूप प्रयत्न केले पण आम्हाला काही त्याचा स्वभाव बदलता आला नाही. हो, पण तुम्ही हे सगळं आता का सांगताय? मी त्याला तसंच स्वीकारलंय. कारण मला असं वाटतंय तू त्याला तसं स्वीकारण्यापेक्षा तू त्याचा स्वभाव बदल. हे जग किती सुंदर आहे हे पटवून दे. मी अजूनपर्यंत त्याला मनापासून हसताना बघितलं नाहीये गं. देविका विचार करू लागली. विराजमध्ये तर ऑलरेडी काही बदल झाले होते, पण ते शिवानीमुळे. हो आई, तसा थोडाफार बदल झालाय त्याच्या स्वभावात माझ्यासोबत राहून. हो का, बरं झालं गं बाई. मला वाटलंच होतं तू त्याला बरोबर सगळं शिकवशील. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. हो आई, आणि अजूनही प्रयत्न करेन. आता जाऊ का मी? हो जा, वाट पाहत असेल तो तुझी. विराज रूममध्ये इथून तिकडे फेऱ्या मारत होता. आतापर्यंत दहा वेळा तरी मोबाईल चेक केला असेल, पण नेहाचा कॉल आला नव्हता. शिवाय आई बाबा असल्यामुळे तो आणखीनच अस्वस्थ झाला होता. बाप्पा, हे काय घडतंय माझ्या आयुष्यात? कधीच कोणावर प्रेम केलं नव्हतं, पण तू शिवानीला माझ्या आयुष्यात आणलंस. प्रेम म्हणजे काय ते तिला पाहून कळलं. आता तर तिच्याशिवाय राहूच शकत नाही मी आणि तेव्हाच तिला दूर केलंस. शिवाय आबी शिवाय आई बाबांना तरी कसं समजावू हे सगळं? देविका ती इतकी खुश आहे, तिला सांगितल्यावर काय रिॲक्ट करेल ती? समजून घेईल का मला? देविकाला सांगून लगेच शिवानीकडे जातो आणि तिलाही प्रपोज केल्यावर मग आईबाबांना समजावेन. पण काहीही झालं तरी एंगेजमेंट कॅन्सल झालीच पाहिजे. तो बाप्पांच्या मूर्तीकडे पाहत म्हणाला. तितक्यात समोरच्या भिंतीवरील आरशातून त्याला दरवाजाजवळ थोडी हालचाल जाणवली. त्याने जाऊन पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. तो परत रूममध्ये येऊन विचार करत बसला. देविकाने दारात उभं राहून सगळं ऐकलं होतं, पण विराज येण्याआधीच ती तिथून निघून गेली होती. हॉलमध्ये गेल्यावर स्वतःला सावरत बसली. तिने जे ऐकलं त्यावर तिला विश्वासच बसत नव्हता. डोळ्यात अश्रू तरळले होते. किती स्वप्न पाहिली होती तिने विराजसोबतच्या आयुष्याची आणि आता तो तिची सगळी स्वप्न तोडण्याच्या गोष्टी करत होता. तिला खूप रडावंसं वाटत होतं. ती तशीच मनाला धक्का लागल्यासारखी शून्यात पाहत बसली होती.
तितक्यात विराज तिथे आला. बरं झालं भेटलीस, आता आपल्याला बोलता येईल. विराज तिच्याकडे पाहत म्हणाला. तिचं लक्षच नव्हतं. देविका तुझ्याशी बोलतोय, कुठे हरवलीस? त्याने थोडं जोरात ओरडल्यावर ती भानावर आली. अ काही नाही. तिने डोळ्यातले अश्रू पटकन पुसून टाकले. तो काय बोलायला आलाय याची तिला पूर्ण कल्पना होती, पण ते ऐकायची इच्छा अजिबात नव्हती. सूनबाई जरा इकडे ये, मला जेवण बनवायला मदत कर. आईने तिला किचनमधून आवाज देत बोलावलं. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं. त्याने नाईलाजाने मान हलवून तिला जाण्याचा इशारा केला. ती लगेच किचनमध्ये गेली. विराज तिला सांगायला विराजला तिला सांगायला भेटतं की नाही या चिंतेत होता. चल मला मला जरा ही भाजी निवडून दे बघू. आई तिच्याकडे ब बघत म्हणाल्या. आई पण मला येत नाही. आमच्याकडे हे सगळं करायला नोकर आहेत. काय साधी भाजीही निवडता येत नाही तुला? तुमच्याकडे असतील नोकर, पण तरीही काय झालं, शिकून घ्यायला नको? जाऊ दे, चल आता थोडं थोडं शिकून घे बघू. हळूहळू शिकशील सगळं. आईने तिच्याकडे भाजी निवडायला दिली. ती किचनमधून विराजकडेच पाहत विचार करत होती. तरी मीच आधी त्याला शिवानीला इथे ठेवून घ्यायला नकार द्यायला हवा होता. ना ती त्याच्यासोबत राहिली असती, ना त्याला तिच्याबद्दल ते सो कॉल्ड प्रेम झालं असतं. असं कसं एका महिन्यात प्रेम होईल कोणाला? आणि तसंही मी त्याच्यासाठी इतके एफर्ट्स घेतलेत ते नाही दिसले का कधी? माझं प्रेम नाही दिसलं कधी? काहीही झालं तरी त्याच्यावर माझाच अधिकार आहे, त्या शिवानीचा नाही. ती मनातल्या मनात विचार करत होती. पण त्याने मला सांगितलं तर मी कसा काय नकार देणार आहे त्याला? आणि जर मी नकार दिला आणि त्याने सरळ त्याच्या आईबाबांना सांगितलं तर? तिला काय करावं कळत नव्हतं. जेवण बनवून झाल्यानंतर आईने सगळ्यांना जेवायला बोलावलं. विराजला पूजाचा कॉल आला. ऑफिसमध्ये एक पेशंट त्याला भेटायला आला होता. तो जेवून लगेच ऑफिसला निघून गेला. तिथूनच तो शिवानीला भेटायला जाणार होता. तो तिथून गेल्यानंतर देविकाला बरं वाटलं. तिला आता त्याला टाळायचं होतं. त्याने तिला काही सांगितलंच नाही तर एंगेजमेंट कॅन्सल करण्याचा प्रश्नच येणार नाही. आणि जेवढं ती त्याला ओळखत होती, तो आईबाबांना सगळं सरळ सरळ हे सांगू शकला नसता.
कारण त्याचं त्यांच्यावरही जीवापाड प्रेम होतं. त्याचं बोलणं ऐकल्यानंतर तिला हेही कळलं होतं की त्याने शिवानीलाही अजून काही सांगितलं नाही. मग तो आता तिला भेटायला गेला तर? नाही. त्यांची भेट होता कामा नये. इथे विराज पेशंटशी बोलून झाल्यानंतर लगेच नेहाच्या रूमवर गेला. त्याला तिथे पाहून तिला थोडं आश्चर्य वाटलं. सर तुम्ही? या ना, आत या. तिने त्याला आत बोलवलं. तू सर म्हणू नकोस आता. तेवढी पुरेशी ओळख झालीये ना आपली. विराजच म्हण. तो समोरच्या खुर्चीवर बसत म्हणाला. बरं चालेल. हे घे पाणी. तिने पाण्याचा ग्लास त्याच्या हातात दिला. शिवानी कुठे आहे? त्याने तिच्या इकडे तिकडे नजर फिरवत विचारलं. ती एका जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी गेलीये. काही काम होतं का तिच्याशी? किती वाजता गेलीये आणि परत कधी येईल? माहीत नाही. संध्याकाळ होईल म्हणाली होती. तिला विचार ना कॉल करून. तिच्याकडे मोबाईल नाहीये. काय? तिच्याकडे मोबाईल नाही आणि तू असं तिला एकटीला कसं जाऊ दिलंस? तिला काही झालं तर? असं कसं केअरलेस वागता तुम्ही? तो जरा ओरडतच म्हणाला. अरे कूल डाऊन. आमच्या शेजारची रीमा आहे तिच्यासोबत. मी पण तिला असं एकटीला जाऊ दिलं नसतं. आणि माझा पगार झाल्यानंतर घेणार आहे मी तिला एक मोबाईल. सध्या तेवढे पैसे नाहीत ना. सॉरी हां. मी ओरडायला नको होतं. अरे it's okay. तिच्या काळजीपोटी ओरडलास ना तू. बरं मग मी तिची वाट पाहत इथेच बसतो. चालेल ना? चालेल, पण तुमचं काय झालंय मला नीट कळेल का? तिच्या चेहऱ्यावरूनही कळत होतं. खूप उदास दिसत होती ती. ती आल्यानंतरच तिच्यासमोरच सांगतो सगळं. ओके? बरं ओके. ती स्मितहास्य करत म्हणाली. तो शिवानीची वाट पाहत तिथेच बसला. इथे देविका विचार करत बसली होती. काय करावं तिला सुचतच नव्हतं. आता विराज शिवानीला भेटाय भेटलाही असेल का? येताना सरळ तिला घेऊनच आला तर? तिच्या डोक्यात वेगवेगळे विचार येत होते. खूप भीतीही वाटत होती. तितक्यात समोरून विराजची आई येताना तिला दिसली. चालताना अचानक त्यांना भोवळ आली. देविकाने धावत जाऊन त्यांना सावरला. तिचा आवाज ऐकून बाबाही आले. दोघांनी तिला बेडवर नेऊन झोपवलं. देविकाने लगेच विराजला कॉल केला. हॅलो, कुठे आहेस तू? लवकर घरी ये. आईची तब्येत बिघडलीये.
का? काय झालं अचानक तिला? माहीत नाही. अचानक चक्कर आली त्यांना. तू ये लवकर. बरं, येतो लगेच. शिवानी आल्यानंतर नेहाला कॉल करायला सांगून विराज तिथून निघून गेला आणि थोड्याच वेळात घरी पोहोचला. आई बेडवर झोपली होती आणि देविका आईजवळच उशाशी बसली होती. काय झालं आई? त्याने काळजीने विचारलं. काही नाही रे, थोडी प्रवासामुळे दगदग झाली ना म्हणून. अरे नको, गोळी नको, होईल ठीक, फक्त तू इथेच थांब. मग मी डोकं चोपून देऊ का तुझं? नको, तू आलास ना मग बस झालं आता, बरं वाटतंय मला. तू जाऊ नकोस हां कुठे आता. हो, नाही जात, पण तू काळजी घे. त्याला काळजीत पाहून आईने त्याच्या हातावर हात ठेवत मी ठीक आहे असं खुणावलं. मी काय म्हणतो, तुला बरं वाटत नाहीये तर आपण साखरपुडा पोस्टपोन करूया. नको नको, त्या दोघीही एकदमच म्हणाल्या. अरे म्हणजे एवढं पण काही झालं नाही आणि मी तर तुझ्या साखरपुड्यासाठीच आलीये. आता तू पुढे करायच्या वगैरे गोष्टी करू नकोस. बघ, तुम्हा दोघांना एकत्र पाहण्याची किती दिवसापासून वाट बघितलीये मी. कधी या डोळ्यांनी तुमचा साखरपुडा बघते असं झालंय मला. आई मायेने दोघांकडे पाहत म्हणाली. बरं. तो उदास होऊन तिथून निघून गेला. देविकानेही आईला त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगून बाहेर पडली. विराज समोरच बसला होता. देविका, बरं झालं बाहेर आलीस. आपलं बोलणं राहिलं होतं ना? अरे हो, पण सॉरी, बाबांचा फोन आला होता. हॉस्पिटलमध्ये एक इमर्जन्सी आलीये, मला जावं लागेल. ती घाईघाईत सँडल घालत म्हणाली. पण थोडंच बोलायचं होतं, थोडा वेळ थांबशील? सॉरी, नंतर बोलूया कॉलवर. असं म्हणत ती लगेच बाहेर पडली. विराजला थोडं विचित्र वाटलं. एव्हाना तर त्याच्याशी बोलायला मागे मागे करायची आणि आज तो स्वतःच काही बोलायचं म्हणतोय तर ती सारखी टाळत होती. पण नंतर कॉलवर बोलू म्हणून त्याने विषय सोडून दिला. त्याने एकदा रूममध्ये जाऊन आईला पाहिलं. आई शांत झोपली होती. त्याने एकदा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. आईला काही झालं का त्याला खूप भीती वाटायची. आई पण किती खुश आहे आमच्या लग्नासाठी आणि तिला तरी कसं सांगणार आहे मी हे सगळं? प्रकरण अजूनच गुंतत चाललं त्याला काय करावं ते सुचत नव्हतं. त्याच्या नशिबात शिवानीची साथ आहे की नाही याचीही त्याला शंका वाटायला लागली. तो हताश होऊन शिवानीचे फोटो पाहत बसला होता. शिवानी तिचा इंटरव्ह्यू देऊन घरी आली. नेहाने तिला पाणी दिलं. काय गं, कसा झाला इंटरव्ह्यू? नेहाने विचारलं. छान होता. दोन दिवसांनी सांगितलं सांगितलं म्हणाली. हा जॉब मिळाला तर खूप बरं होईल. नाहीतर सगळा भार तुझ्या एकटीवरच पडतो ना. अगं काहीही काय. बरं ते जाऊ देत. दुपारी डॉक्टर विराज आले होते. काय? आपल्या घरी? इथे का आला होता तो? तिने ओरडूनच विचारलं. अगं हळू, त्यात एवढं ओरडण्यासारखं काय आहे? अगं काही नाही. काय म्हणाला तो? तुला भेटायला आला होता. त्याला बसून बसून राहिला होता तो तुझी वाट पाहत. मग गेला का तो? हो, त्याच्या आईचा फोन आला होता. त्यांची तब्येत बिघडली म्हणून जावं लागलं त्याला. तू आल्यावर कॉल कर म्हणाला. थांब, कॉल लावते त्याला. अगं नको नको लावूस फोन. अगं का गं? तो तुझ्यासाठी इथपर्यंत आला आणि तू त्याला सारखी टाळतेय का? मी? नाही, मी कधी टाळलं त्याला? ती नेहापासून नजर चोरत म्हणाली. तुला मला काही सांगायचं नसेल तर तसं सांग. इतकं परकं करून टाकलंस का तू मला? अगं तसं नाही काही. ती नेहाला मिठी मारून जोरजोरात रडायला लागली. नेहाने तिला शांत केलं. बरं सांग बघू आता सगळं. तिने नेहाला ती गेल्यानंतरची सगळी हकीकत तिला सांगितली. अच्छा, हे असं आहे का? पण खरंच किती क्यूट आहे गं तो. किती काळजी करतो तुझी. आणि त्याचं खरंच प्रेम आहे तुझ्यावर. मलाही दिसलं त्याच्या डोळ्यात. पण तू मूर्ख आहेस का? तुला काहीच कळत नाही. पण नेहू, त्याच्यावर देविकाचा अधिकार आहे, माझा नाही. अगं पण. तितक्यात फोनची रिंग वाजली. तिने पाहिलं तर विराजचा कॉल होता. शिवानी नको म्हणत असतानाही तिने रिसीव्ह केला. हॅलो, हा शिवानी आलीय का? हो ती. तिला शिवानीने इशाऱ्यानेच ती झोपली असं त्याला सांगायला सांगितलं. हो, ती झोपली आता. मला माहितीये ती जागीच आहे आणि तुझ्याजवळच आहे. तू फोन स्पीकरवर टाक.
बरं म्हणून नेहाने फोन स्पीकरवर टाकला. हॅलो शिवानी, तू मला का टाळतेस? माझ्यावर कोणत्या कारणाने रागावलीयस मला माहीत नाही. मागे आपल्यात जे घडलं त्यामुळे असेल तर मला माफ कर. मनापासून सॉरी. पण तुला कधीपासून सांगायचं होतं, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तू तिथे गेलीस तर करमतच नाहीये गं मला. खूप एकटं वाटतंय. कायमचं माझ्यासोबत राहशील? लग्न करशील माझ्याशी? त्याने एका दमात सगळं सांगून टाकलं. विराज, हे काय बोलतोयस? तुझी तर परवा देविकासोबत एंगेजमेंट आहे ना? ती मुद्दामच काही न कळल्यासारखं म्हणाली. हो, मला माहीत आहे. पण मला नाही करायचं देविकाशी लग्न. माझं तुझ्यावर प्रेम आहे. काहीही काय बोलतोयस? तू ज्याला प्रेम म्हणतोस ना, ते फक्त आकर्षण आहे. तुझं प्रेम देविकावर आहे आणि तुम्ही दोघेच एकमेकांसाठी आहात. ती कसंबसं डोळ्यातले अश्रू थांबवत म्हणाली. तू असं कसं माझ्या प्रेमाला आकर्षण म्हणू शकतेस? खरंच सांगतोय, जसं तुला पहिल्यांदा पाहून वाटलं ना, तसं देविकाडे देविकाकडे पाहून कधीच वाटलं नाही. तुझ्याशी सारखं बोलावं वाटतं. तुझा सहवास हवा हवासा वाटतो मला. खरंच मी प्रेम करतो तुझ्यावर. आणि खरं सांग, तुला माझ्याबद्दल असं कधीच जाणवलं नाही का गं? नाही, कधीच नाही. नेहाने तिच्याकडे डोळे मोठे करत पाहिलं, पण तिने नेहाला गप्प राहण्याचा इशारा केला. खरं सांग ना गं प्लीज. नाही, माझं नाहीये तुझ्यावर प्रेम. तू देविकासोबत खुश खुश सुखात राहशील. बरं, जर तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नसल तर मी जबरदस्ती नाही करू शकत. I am sorry, माझ्यामुळे तुला त्रास झाला. बाय. त्याने रागातच फोन ठेवून दिला. शिवानी, काय गरज होती तुला खोटं बोलायची? खरं सांग, तुझंही तितकंच प्रेम आहे ना त्याच्यावर? हो, खूप प्रेम करते त्याच्यावर मी, अगदी मनापासून. आजही सगळीकडे मला त्याचाच भास होत होता. पण देविकासाठी खूप वाईट वाटतंय मला. त्या बिचारीचा काय दोष होता या सगळ्यात? तिचा दोष नाहीये, पण तुझा तरी काय दोष बरं? तुला काय गरज आहे एवढं स्वतःचं प्रेम विसरून असं महान वगैरे होण्याची? मग काय करू मी? स्वार्थी होऊन तिचं प्रेम तिच्यापासून दूर करू शक करू का? हे बघ शिवानी, जेव्हा प्रेमाचं त्रिकूट निर्माण होतं ना, त्यात कोणाला तरी एकाला स्वतःच्या प्रेमाचा त्याग करावाच लागतो. आता तुझं आणि विराजचं एकमेकांवर प्रेम आहे. तर देविकाने निघून जायला हवं.
असं कसं म्हणू शकतेस तू? हो, कारण जर विराजचं लग्न देविकाशी झालं तर कोणीच सुखी होणार नाही. विराजचं प्रेम तुझ्यावर आहे. मग तो देविकाला प्रेम देऊ शकणार नाही. मग ती तरी कशी सुखी राहील? तुझं म्हणणं बरोबर आहे, पण. तू काळजी करू नकोस. देविकासाठीही कोणीतरी असेलच तिच्यावर प्रेम करणारं. पण आता तुझ्या प्रेमाचा विचार कर. एकदा वेळ निघून गेली ना तर पश्चाताप करण्याची वेळ येईल. सर्वांनाच नाही मिळत खरं प्रेम. Thank you so much Neha. तू माझ्या मनावरचा भार हलका केलास. Thank you वगैरे सोड. आता डोळे पुस आणि छान स्माईल कर. उद्याच जाऊन आपण. मला माहीत आहे तो काही बोलणार नाही. मीच सांगून टाकते सरळ विराजच्या आईला की तुमच्या मुलाचं शिवानीवर प्रेम आहे आणि तिच्याशी लग्न लावून द्या. नेहू, तू पण ना, असं कसं करायचं? हो, असंच. त्याची आई पण तयार नसेल तर आपल्या विराजला पळून नेऊ पळून घेऊन जाऊ आपण. काहीही काय, वेडीच आहे तू तर. शिवानी हसत म्हणाली. पण उद्याच जाऊ. तू विराजला प्रपोज कर. त्याला पण सरप्राईज भेटेल छान. हो. शिवानीही खुश झाली. आता कुठे मनावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटत होतं तिला. कधी एकदाचा उद्याचा दिवस उड उजडतो आणि कधी विराजला सगळं सांगते असं झालं होतं तिला. विराजच्याच आठवणीत ती झोपी गेली. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.